बदलापूर आणि नवी मुंबईमधील अंतर आता वीस मिनिटात पार करता येणार आहे. वडोदरा जे एन पी टी महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. बदलापूर पूर्व बेडशीळ गावातून जाणाऱ्या या महामार्गावर नवी मुंबईला जोडणाऱ्या बोगद्याचं काम जवळपास पन्नास टक्के पूर्ण झालं आहे. पुढील वर्षात हे काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. या महामार्गामुळे बदलापूर शहराचा सगळ्याच मोठ्या शहरांशी जवळचा संबंध जोडला जाणार आहे. यामुळे बदलापूर शहराची आता समृद्धीकडे वाटचाल सुरू झाली आहे. राज्यात वडोदरा ते जे एन पी टी महामार्गाचं काम जोरदार सुरू आहे. राज्यात एकशे एकोणनव्वद किमी लांब आणि एकशे वीस मीटर रुंद असा हा आठपदरी महामार्ग असून सदर रस्ता बदलापूर शहरातील बेडशीळ या गावातून जात आहे. त्यामुळे बदलापूर शहराला भविष्यात वडोदरा आणि जे एन पी टीची थेट कनेक्टिव्हिटी मिळणार असून या ठिकाणी पनवेल तालुक्यात जाण्यासाठी डोंगरातून बोगद्याचं काम सुरू आहे. हे मागील वर्षापासून सुरू करण्यात आले.
केवळ बदलापूर नाही तर इकडच्या सगळ्याच परिसरांना, मग AMBERNATH असेल, उल्हासनगर असेल, कल्याण असेल, कल्याणला सुद्धा याला आपण रायत्याला जो मालशेत नॅशनल हायवे त्या ठिकाणी आपण त्याला एंट्री दिलेली आहे आणि दुसरी दिलेली आहे ती आपल्या बेंडशीलच्या जागेवर. बदलापूरचं तर एक अशा प्रकारचं चित्र तयार होतंय, पंधरा मिनिटामध्ये एअरपोर्ट पनवेल पंधरा ते वीस मिनिटामध्ये, चाळीस मिनिटामध्ये सी एस टी आपण बदलापूरवरून जाणार तर डायरेक्ट अटल सेतूच्या वरून डायरेक्ट सी एस टीला चाळीस मिनिटामध्ये जाणार. त्याचबरोबर वसई विरार त्या बाजूला चाळीस मिनिटामध्ये जाणार. वडोदऱ्याला मला वाटतं काहीतरी चार तासामध्ये वडोदरा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं का दिल्लीसुद्धा आपल्याला सगळ्या ट्रेनपेक्षा जाण्यासाठी सगळ्यात जवळचं होईल. मला वाटतं काहीतरी अकरा तासामध्ये दिल्लीला आपण पोहोचणार आहोत. हे दळणवळणाच्या बाबतीमध्ये सगळ्यात चांगलं महत्त्वाचं काम या रस्त्यामुळं झालंय. आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने पाहण्याचा एक दुसरा हेतू होता की इथून हा जो एंट्री आहे त्या एंट्रीवरून बदलापूरला कडं किंवा रायत्याकडे जाणारा माझ्या जे मतदारसंघात ते सगळी शहरे आहेत किंवा बाजूला गावं आहेत यांना सर्व्हिस रोड असावेत अशा प्रकारची एक मागणी आमची सगळ्यांची आहे. आम्ही बरीचशी चर्चा त्या बाबतीमध्ये केली आणि त्याला सुद्धा आपण ज्या ठिकाणी एंट्री आहे वर गावाला किंवा त्या शहराला जाण्याची त्या ठिकाणी वरच्याच बाजूनी त्याच्यावर अशा प्रकारची सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय आणि मागणी करतोय. मला मनापासून या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि खरं म्हणजे ज्यांच्या या सुपीक डोक्यातून या कल्पना आल्यात रस्त्यांच्या आणि देशाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केलाय, त्या आदरणीय गडकरी साहेबांचं मनापासून आभार मानतो.
आजच्या घडीला हे काम पन्नास टक्के पूर्ण झालं आहे आणि जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण रस्ता पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. आज वडोदरा जे एन पी टी प्रकल्पाचे अधिकारी वर्ग आणि स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी बदलापूर येथील वडोदरा जे एन पी टी महामार्ग बोगद्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी बोगद्यात जाऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी केली. महाराष्ट्रात वडोदरा ते जे एन पी टीला जोडणारा आठपदरी महामार्ग बांधला जात आहे. हा महामार्ग बदलापूर शहरातून जात असल्यामुळे बदलापूर जवळ लॉजिस्टिक हब उभारणीला चालना मिळणार आहे. यामुळे अनेक उद्योग आणि रोजगारांच्या नव्या संधी निर्माण होतील.
चिटणीस, मी प्रकल्प संचालक आहे ठाण्याचा. नमस्कार आमदार साहेब. हे हा जो टनेलचा जो प्रोजेक्ट जो आहे तो साधारणतः दहा किलोमीटर याची लांबी आहे. Kilometre sixty nine to kilometre seventy nine असा तो प्रोजेक्ट आहे. तर त्याच्यामध्ये टनेल पर्टिक्युलर जो आहे तो दोन ट्यूबचा टनेल आहे आणि त्याची लांबी जी आहे ती four point one six kilometre एवढी आहे. तर साधारणतः टनेलचा पार्ट हा four point one six kilometre आणि उरलेला पार्ट जो आहे तो हायवेचा पार्ट याच्यामध्ये असेल. याची जी आमची प्रोजेक्ट कम्प्लिशनची जी ड्यू डेट जी आहे ती साधारणतः सतरा जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे. सध्या त्याचा फिजिकल प्रोग्रेस जो आहे तो साधारणतः पंचवीस सव्वीस टक्के एवढा झालेला आहे. परंतु टनेलच्या बाबतीमध्ये जर विचारायचं झालं तर टनेलच्या चारही फेस म्हणजे भोज साईड असेल किंवा मोरबे साईड असेल, चारही साईडनी आपण त्याचं काम एक्सकवेशन चालू केलेलं आहे. टनेलच्या बाबतीमध्ये जसं मी आता म्हटलं की टनेलला दोन टनेलला जोडणारा असे आपले क्रॉस पॅसेजेस आपण ठेवलेले आहेत. साधारणतः पाचशे मीटर अंतरावर क्रॉस पॅसेज असतील आणि म्हणजे त्याची नंबर जर बघायचं झालं तर सात क्रॉस पॅसेजेस आहेत, जेणेकरून काही समजा एखादी इमर्जन्सी सिच्युएशन जर अराईज झाली तर त्या क्रॉस पॅसेजेसच्या थ्रू आपल्याला एका टनेलमधून दुसऱ्या टनेलकडे जाता येईल. आता वीस बावीस टक्क्यापर्यंत त्याचं काम झालेलं आहे.